मानाच्याकडे.
काय सांगाल एकंदरीत बिल्डिंग मेट्रोच्या नावाखाली अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकांची जागा जी आहे ती सरकार खाऊन घेते, त्याबद्दल रोष जो आहे तो आज व्यक्त केला जातो, काय सांगाल?
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक दिन आहे. ज्या रयतेचे राजाने रयतेवरती छत्र धरलं, आज त्याच सहा जूनच्या दिवशी आमच्या सर्व बांधवांना रस्त्यावर येऊन उन्हामध्ये हे आंदोलन करावं लागतंय. हे प्रशासनाचं आणि इथल्या राज्यकर्त्यांचं मोठं अपयश आहे की आजच्या दिवशी तरी आमच्यावरती ही वेळ यायला नव्हती पाहिजे. आणि हे आंदोलन यासाठी आहे की भक्ती शक्तीच्या ठिकाणी जिथे मेट्रो स्टेशन होणार आहे त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा पुतळा आहे आणि छानपैकी सुशोभन केलेलं आहे. मेट्रोचं स्टेशन व्हावं या मागणीखाली ती जमीन, म्हणजे त्याचे दोन उद्देश आहेत. एक पहिला उद्देश ती जमीन बिल्डरांच्या घशात घालणे आणि दुसरा उद्देश जो छुपा उद्देश आहे ते अण्णाभाऊ साठेंचा पुतळा तिथून गायब करणे. त्याच्यामुळे प्रशासनाचा हा जो डाव आहे त्याच्यामागे राजकीय लोकांची पण एक षडयंत्र आहे, कारण हे बदमाश लोक, हे हरामखोर लोक निवडणुकीपुरते, मतापुरते जनतेच्या सोबत असतात आणि निवडून गेल्यानंतर टेंडर, टी डी आर, टक्केवारी अशा लोकांच्या सोबत असतात. त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर जनतेमध्ये, निवडणुकीनंतर बिल्डरच्या मांडीला मांडी लावून बसतात. आणि हे जिथं शिवाजी महाराजांची जयंती होते, अण्णाभाऊ साठेंची जयंती होते आणि भविष्यामध्ये इथली लोकसंख्या वाढेल, हजारो लोकांना बसण्याची व्यवस्था पाहिजे. नेमकी त्याच जमिनीवर यांना मेट्रोचं स्टेशन का करायचंय याच्या मागचे दोन हेतू आहेत की ही जमीन बिल्डरांच्या घशात घालून पुढाऱ्यांना मालामाल व्हायचे आणि त्याच वेळी जनतेला कंगाल करायचे. आपण हे होऊ देणार नाही. तुम्हाला तिथे मेट्रो स्टेशन करायचं असेल तर थोडं मागे पुढे तुम्ही करू शकता. नेमकं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, त्याच्या डोक्यावरती तुम्हाला स्टेशन करायची गरज नाही. जर तुम्ही अण्णाभाऊ साठेंच्या डोक्यावर स्टेशन बनवताल तर आम्ही तुमच्या डोक्यावर वरवंटा ठेवल्याशिवाय राहणार नाही. ओके. आणि फक्त लोक जनता निवडणुकीपुरतीच आंदोलन करेल असं तुम्ही समजू नका. जसं मराठा क्रांती मोर्चावाल्यांनी, कार्यकर्त्यांनी सगळ्या पुढाऱ्यांची फार धोतरं पिवळी केली होती, तसं हे पिवळी पट्टी बघून मी तुम्हाला सांगतो, सगळ्या पुढाऱ्यांचे अंडरपॅन्ट पिवळ्या केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा मुद्दा एवढा सेन्सिटिव्ह आहे. ज्यांनी जगाला साहित्याच्या माध्यमातून दीनदलितांचं दुःख आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, त्याच अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी आम्ही सगळे लढण्यासाठी मागे पुढे अजिबात बघणार नाही. तुम्हाला मेट्रो स्टेशन करायचं असेल तर थोडं आणखी पुढे जा ना, फार देवरोडपर्यंत गेलं तर काय वाईट आहे, देवरोडच्या लोकांचं भलं होते. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे पहिलं बुद्धविहार बांधलं तिथपर्यंत पण जाऊ दे. म्हणजे लोकांना अण्णाभाऊ साठे स्टेशन, इथे एक स्टेशन तुम्ही बनवा, तिथे पण अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करता येईल, बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत पण तुम्हाला जाता येईल. स्टेशन तुम्हाला बनवायचं असेल तर मी अनेक देशांमध्ये मेट्रोमध्ये बसलेलो आहे, फार रशियापासून ते अमेरिका मी फिरलेलो आहे. तिकडे मेट्रो स्टेशन असतात. ज्या ठिकाणी असं जमिनीवर अडचण येते तिथे अंडरग्राऊंड चार चार दहा दहा माळ्याचे रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन मी बघितले. जर प्रशासनाला करायचं असेल त्यांनी अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन करा आणि जिथं ते स्टेशन वर येतं ना तिथे चांगली हिरवळ करून अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण शिल्प तयार करा. अण्णाभाऊ साठेंची पूर्ण जीवनसृष्टी, जसं भीमसृष्टी आंबेडकर पुतळ्यापाशी आंबेडकर चौकात उभी आहे, तशीच अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यातली संपूर्ण सृष्टी, म्हणजे आता फक्त पुतळा आहे, जर मेट्रो स्टेशन केलं तर आम्हाला पुतळ्यासह अण्णाभाऊ साठेंचं संपूर्ण साहित्य आणि त्यांच्या आयुष्यातले सर्व प्रसंग याचे एक अण्णाभाऊ सृष्टी सुद्धा तिथे तयार करा. तर तर नागरिक तुमच्यासोबत असतील. जर तुम्ही तिथं स्टेशनच्या नावावरती ती बिल्डर बिल्डरां म्हणजे ती जमीन बिल्डरांच्या खिशात घालून कमर्शियलमधून तुमचा कमर्शियल धंदा करू पाहताल तर जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून, या प्रसंगाच्या माध्यमातून शंकरराव तडाखे आहेत आणि बाकी आमचे संदीपान झोंबाडे आणि सगळे मंडळी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून कोण आले? हा झोंबाडे साहेब या. मला वाटतं तहसीलदार आले असते तर आता त्यांना मी तडाखा दिला असता की तुम्ही इथं पाहिजे, तुम्ही एसी मध्ये, आमचे नोकर एसी मध्ये आणि मालक उन्हामध्ये, हे चालणार नाही. उलट जेव्हा असा मोर्चा निघतो त्यावेळी प्रशासनाने त्यांना चहा पाणी नाश्ता हे सुद्धा दिलं पाहिजे. कारण नोकरांनो हे लक्षात ठेवा, तुमचे बाप आलेत, तुमचे मालक आलेत आणि मालक आल्यावर कर्मचाऱ्यांनी खाली येऊन निवेदन घ्यायचं असतं. आणि हे तुम्हाला कळत नसेल तर ते कळून द्यायच्या जागा पण आमच्याकडे आहेत.
आजच्या मोर्चाची जर गांभीर्यानं दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल आपलं काय असेल आणि रूपरेषा कशी असेल?
हां हां खूप वेगवेगळ्या प्रकारची युनिक आंदोलन आम्ही करू. ज्या टेबलावर हे बसतात ना त्या टेबलावर त्यांना बसता येणार नाही आणि ज्या खुर्चीवर बसतात ना त्या खुर्चीवर त्यांना बसता येणार नाही. खाली अशा काय वस्तू ठेवू की खुर्चीवर बसता येणार नाही आणि टेबलावर असं काय ठेवू की टेबला खालून काय घेता येणार नाही. अशा सगळ्या बाजूने जाम केल्याशिवाय राहणार नाही. कारण या देशामध्ये या देशामध्ये कागद आणि पेन हे सगळ्यात शक्तिशाली आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो घटनेचा अधिकार दिलेला आहे त्यानुसार आम्ही असे काही कागद रंगवू की तुम्हाला तहसीलदार कलेक्टर पासून तुमचा आयुक्तापासून सगळ्यांवरती आम्ही हायकोर्टामध्ये अशा प्रकारची याचिका टाकू की तुम्हाला पगार पण मिळणार नाही आणि पेन्शन पण मिळणार नाही. मग तुम्ही आणि तुमचे बिल्डर तुमचं बघून घेऊ आम्ही काय करायचं.
तर मुख्यमंत्र्यांनी आपल्या समाजाला फसवलेलं आहे.
हां हां हां
मुख्यमंत्र्यांनी असं दिलं होतं की बिल्डराच्या घशात जमीन जाऊ देणार नाही, मात्र आज आपल्याला फसवण्याचा प्रकार घडलेला आहे. काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांनी समाजाला फसवलंय. महाराष्ट्रातला प्रत्येक नेता हा बहुजन समाजाच्या लोकांना फसवतच आलेला आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आमची फक्त फसवणूक झालेली आणि म्हणून अण्णाभाऊ साठे त्याच वेळी म्हणले होते की आजादी झुटी आहे, देश की जनता भुकी आहे. अजूनही आमचे लोक उपाशी येतं. आणि मुख्यमंत्री काय आश्वासन देणार आहेत? मुख्यमंत्री बिल्डरांकडूनच अपेक्षा करतात आणि ज्यांना म्हणजे यांना पैसे जिकडून मिळतात ना ते त्यांच्या बाजूने असतात. त्यामुळे आपण हे दाखवून दिलं पाहिजे येत्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी फसवलं असेल आणि जो जो अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या विद्रुपीकरणामध्ये सहभागी असेल, जो जो कटात सामील असेल त्याला आपण असं टकमक टोकावून ढकललं पाहिजे की त्याच्या पाच पिढ्या पुढच्या राजकारणात उभं राहायला घाबरल्या पाहिजे.